योगेश राजसाहेबांच्या आणि महाराष्ट्र सैनिकांच्या कामातून तो ब्रँड जो आहे महाराष्ट्र मनसे, तो ब्रँड नाही.
माझे नाव उद्धव मोहन यादव आहे. गेले सत्तावीस वर्षापासून इथे येत आहे आणि आज बाळासाहेबांचं स्वप्न साकार होत आहे. राज उद्धव एकत्र येत आहे म्हणून लाखोंच्या संख्येने इथं मुंबई शिव मुंबई शिवसैनिक मनसे सैनिक दाखल होणार आहे. आणि भाजप भाजपच्या लोकांना वाटलं की जे आर रद्द व्हायचं नाही, पण जे आर रद्द करावा लागला. तो ठाकरे नावातच किती पावर आहे हे सगळ्या महाराष्ट्राला कळलेलं आहे. हे बाळासाहेब ठाकरेंचा एक रथ आहे आणि बाळासाहेब ठाकरेंचा सगळ्या जगाचा मोठा फॅन आहे, म्हणून हा रथ सगळ्या फिरवला जातो आणि बाळासाहेबांचं नाव शिवसेनेचं नाव कोणत्या आहे.
दोघे जण इकडे.
आज खूप उत्सुकता आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरे एकाच मंचावर अशी वज्रमूठ दोघांनी वरती केलेली आज खूप आन- फार वर्षांनी बघायचे. हे बघा, हे बघा, असे वज्रमूठ आणि या दोघांचे वज्रमूठ असे हातात असणार आहे. भल्या भल्यांचे ता- आज याच्यात घाम निघणार आहे आणि सन्माननीय राजसाहेब एकमेव पर्याय आहे आणि त्यांना उद्धव साहेबांना दोघांनी मिळून या महाराष्ट्राला वाचवायचं आहे. हे महाराष्ट्र द्रोही जे लागलेले आहेत, महाराष्ट्राला कीड, या किडेला एकमेव पर्याय ठाकरे बंधू. हे ठाकरे बंधूच औषध त्यांना उपयोगात येणार आहे.
सत्ताधाऱ्यांकडून या मेळाव्याला पश्चाताप मेळावा उद्धव ठाकरेंनी जाहीर करावा असं म्हटलंय, काय सांगाल?
त्यांना जुलाब लागलेला आहे, तर जुलाबच्या गोळ्या म्हणजे ते बंद होण्यासाठी भारी भारी झालेला आहे. त्यांना भारी झालेला आहे, तर त्यांना काहीच होऊ नाही शकत. आणि आपल्या ज्या गोष्टीवरून आपला खूप मोठा विजय झालेला आहे. सन्माननीय राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आलेले आहेत.
ते काय यांना काय करत आहे? काय हे अडवायचं करायचं लोकांना? लोक आता कार्यक्रमासाठी आले.
हे दोन्ही बंधू एकत्र येणार हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न आज अठरा वर्षानंतर साकार होत आहे. मला वाटतंय मराठी माणसाच्या मुद्द्यावर आज दोन बंधू एकत्र येते हे महाराष्ट्रासाठी आनंदाची बाब आहे, एवढंच मी बोलू.
तुम्ही इथे मराठीसाठी येतोय या ते राज ठाकरे?
काय म्हणलं?
तुम्ही इथे राज ठाकरेसाठी या
आम्ही ठाकरे फॅमिलीसाठी आलो.
आणि उद्या एकनाथ शिंदेने जे मराठी अं, जे जय गुजरातीचा नारा गाजवला, त्यावर तुम्ही काय सांगता?
महाराष्ट्रात राहणाऱ्या लोकांनी आपला मराठीचा अभिमान बाळगावा एवढेच मी बोलेन, बाकी काही.
आणि महाराष्ट्रामध्ये जे उत्तर भारतीय व्यक्ती
हा, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे.
आणि ज्यांना नाही येत?
त्यांनी इथं राहायचं आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा आहे म्हटलं मराठी शिकलं पाहिजे, मराठीला सहकार्य केलं पाहिजे, एवढीच माझी.
तुम्हाला
हा?
तुम्हाला माणसाचा काही विरोध नाही, फक्त मराठी यायला पाहिजे.
हो, मराठी आलं पाहिजे. महाराष्ट्रात आपली मराठी चालली पाहिजे.
एकत्र येणार त्या अठरा वीस तुम्हाला काय सांगायचं?
अ, खूप अतिशय खूप चांगली गोष्ट आहे की दोन्ही दोन्ही बंधू एकत्र येत आहेत, कारण की ही खूप वर्षापासून आणि जसं की मी बघतोय लहानपणापासून तर आतापर्यंत, तर मी खूप या गोष्टीमध्ये पहिले एवढं सक्रिय नव्हतो आणि आता या गोष्टीमध्ये सक्रिय व्हायला मला खूप म्हणजे आवड हो- निर्माण होती या गोष्टीची. आणि जसे की दोन्ही बंधू एकत्र येतात, तर हे खूप स्वप्न होतं पहिले की मराठी माणसांचं की दोन्ही बंधू एकत्र यावे आणि या महाराष्ट्राचे जे मराठी माणसं आहेत त्यांचं जे पण काही अडथळे निर्माण आणि जे काही प्रॉब्लेम क्रिएट होतात त्यांच्यासाठी ते खूप हेल्पफुल आहे इन फ्युचरसाठी आणि मराठी माणसाचा एक पाया ठसा एक खंबीरपणे उम उमटवला जातो.
आणि जे हे
<laughs> अ, जसं की मी हे माझ्या असं लक्षात आलं की ही जी आपली गांधी टोपी जी आहे, आपण जे अ, सुसंस्कृत अ, अ, जसं की आपण बघतोय की ही संस्कृती गावचे आपले जे वयस्कर ज्येष्ठ नागरिक आहेत तेच ही गोष्ट निर्माण करत आहे. त्यामुळे आपण मला असं वाटतंय की तरी आपण ही गोष्ट ह्या माध्यमातून आपण पुढे घेऊन गेलं पाहिजे.
हो, आज दिवाळीचा सण आहे आमचा, मराठी माणसांचा सण आहे आणि मला वाटतं महाराष्ट्राची का महाराष्ट्राला काळाची गरज आहे, म्हणून अं, महाराष्ट्रावर प्रेम करणारे मराठी माणसांनी एकत्र येणं पाहिजे आणि अं, जे परप्रांतीय आहेत ज्यांना महाराष्ट्राबद्दल खरं प्रेम आहे त्यांनी आतापासून जुडावं, नाहीतर त्यांनी मार्ग मोकळा आहे त्यांचा.
आणि जे उत्तर भारतीय महाराष्ट्र तिथे राहतात त्याला तुम्हाला काय सांगायचं?
आम्हाला फक्त एवढंच बोलायचं की तुम्हाला हिंदी बोलता बोलायचं असेल बोला, मराठी येत नसेल तर नका बोलू, पण मराठीबद्दल तुम्ही जर चुकीचे वागणूक आणि चुकीचे काहीतरी स्टेटमेंट करत असाल ते खपवून घेतलं जाणार नाही. महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर भारतीय संस्कृती, महाराष्ट्राची संस्कृती तुम्हाला जपायला लागेल, एवढे विनंती.
आणि उद्या जे एकनाथ शिंदेने जे जय गुजरातचा नारा गाजवला त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
त्याबद्दल एकच बोलायचं की मराठी आमदार खासदार यांच्यासाठी धोक्याची घंटा आहे, लक्षात घ्या. तुम्हाला जय गुजरात बोलायला लागतंय याचा अर्थ कुठेतरी मराठी माणसाचं खच्चीकरण होत आहे नक्कीच. त्यामुळे मराठी आमदार खासदारांनी आतापासून सतर्क राहायला पाहिजे, स्वतःसाठी खड्डा खोदू नये, मराठी माणसाच्या मागे ठामपणे उभे राहा. पक्ष येतील जातील, कळलं की नाही, सत्ता बदल होईल, सत्ता जाईल, विरोधी पक्ष राहील नाही जाईल, ते सगळं राहील, ते ठीक आहे, पण मराठी माणसासाठी एकजूट राहा. फक्त तुमच्या जातीसाठी कुठल्या तरी आपण नगरसेवक म्हणजे नगरसेवक येतील तुमच्या जात गिरवी ठेवून, असं कुठं कुठे कृत्य करू नका, असं माझी विनंती.
आणि मराठी संस्कृती, मराठी भाषेचं महत्व तुम्ही काय सांगा?
मराठी आपण महाराष्ट्रामध्ये भारतीय संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती जपायलाच पाहिजे. कोणी असू दे, मग कुठला जाती धर्माचा असू दे, मग ते दिवाळीचे सण असू दे, गणपतीचे सण असू दे, दहीहंडी असू दे, या सगळ्या गोष्टी आपण अवलंबात यायला पाहिजे. त्यामुळे मराठी माणसाच्या खंबीरपणे सर्व जे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जे राहतात त्यांनी संस्कृती अवलंबली पाहिजे.
तुम्ही इथे फक्त मराठीसाठी आहे या राज ठाकरे साठी आहे?
मी महाराष्ट्र सेनेचा पदाधिकारी आहे. मराठी माणसं पहिला मराठी माणूस, नंतर पक्ष, लक्षात घ्या. त्यामुळे मराठी माणसाच्या हितासाठी आम्ही सगळं तत्पर राहायला पाहिजेत आणि सर्वांनी एकजूट राहायला पाहिजे.
एक एक लास्ट.
प्रमाणावरती सर्व मराठीवरती प्रेम करणारे या राज्यातले सर्व लोक आता एकत्रित येत आहेत. वेगवेगळे चित्र चलचित्र काढून स्वतःहून उत्साह रीतीने वाजत गाजत येत आहेत आणि मला वाटतं हीच खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातल्या सर्व मराठी भाषेवरती प्रेम करणाऱ्या लोकांचा हा एकत्रितीकरण या निमित्ताने होतो आणि एक नवीन नांदी अ, पुढच्या काळामध्ये सामाजिक आणि राजकीय याची सुरुवात होते असं म्हटलं तर ते अयोग्य होणार नाही.
परंतु अ, सातत्यानं ठा- दोन ठाकरे एकत्रित येतात आहेत, ठाकरे ब्रँड हा राज्यात येतोय आणि त्याचवरती विरोधक मात्र टीका करताना पाहायला मिळतात. परिणय फुके काल म्हटले की या ठाकरे ब्रँडचा बँड वाजलेला आहे आणि काल एक कविता जी आहे ती वरच्या सभागृहात, अर्थात तुमच्या सभागृहात त्यांनी स- सादर करून
काय आलंय ते काही लोकांना आता त्यांनी स्पोक्स पर्सन्स केलेले आहेत दोन तीन दिवसापासून. आता हे नवीन नवीन लोक काही तयार होतात आणि त्यांना अ, काल ते कविता बोलले तेही ऐका, परवाच्या दिवशी सरकारमध्ये असून पण देखील अ, आमदारांची कामं होत नाही, प्रशासन दाद देत नाही, या या भावना देखील त्यांनी व्यक्त केली आहेत. मला वाटते ते नजरअंदाज न करण्यासारखे आहेत. तर असे काही लोक जे येत असतात, बोलत असतात, तर फार त्यांना किंमत देण्याची गरज नाही.
सुधीर भाऊ असं म्हणतात आहेत की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकच पक्ष काढावा आणि त्याच्यानंतर राजकारण करावं असं अ,
गलत तरीके से उसके जिनके जो मन- होठों पे था, जो मन में था, वो होठों पे आ गया.
अठारह साल बाद दोनों एक साथ आ रहे हैं, इस पे क्या कहना है?
बहुत अच्छी बात है और सिर्फ आज एक साथ एक व्यासपीठ पे नहीं आ रहे, एक मुद्दे को लेकर आ रहे, ये बहुत अहम बात है और मुझे लगता है यही महाराष्ट्र के लिए सामाजिक और राजनीतिक एक नांदी होगी. कधी कधी ते व्यापक देतात, कधी कधी ते मार्मिक देतात. आता ते काय भावनांनी बोलले ते मला माहित नाही. एक गोष्ट तरी नक्की आहे, एकत्रित यावं या मताशी तरी ते सहमत झाले, याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे.
तुमची सभा ही जिहादी सभा आहे असं
हा, हा, ते कुठे आहेत? आहेत का आज? का मुंबईत मुंबईत गावी गेले?
काय बॉक्स हे काय आहे? आजचा आनंदाचा दिवस आहे, त्यामुळे सर्वांना आपण मिठाई वाटत आहे आणि गोड तोंड करून सर्वांचा आनंद द्विगुणित करत आहे आणि आपला जोश सर्वांना एक एकच ठेवायचा आहे आणि सर्वांनी विजय मिळावा, सक्सेस करायचा आहे.
ठाकरे बंधू आज एकत्र येणार आहेत, त्याचा विशेष आनंद जो लोकांमध्ये पाहायला मिळतो.
आहेच, दिसतोय की ठाकरे परिवाराच्या बद्दल महाराष्ट्राचं जे प्रेम आहे हे प्रेम आज आपल्याला दिसतंय.
विरोधक म्हणतात ठाकरे ब्रँड संपलाय, एकत्र आले.
विरोधक काय म्हणतात याला मी काय महत्व देत नाहीये. विरोधकांनी इथे येऊन बघावं ठाकरे ब्रँड काय आहे तो इथे येऊन बघावं.
असं कळतं की दोनच भाषण होणार आहे उद्धव ठाकरे.
मला माहित नाही, मी नियोजनाचा त्या नियोजनाचा भाग नाही, पण मला एक गोष्ट नक्की माहिती आहे की जे काही होईल ते अप्रतिम होईल.
परंतु अ, सुधीर सुधीर भाऊ असं म्हणतात आहेत की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकच पक्ष स्थापन करावा आणि राजकारण करावं म्हणून.
सुधीर भाऊंच्या सल्ल्याने राजकारण चालत नाही ना.
ठीक आहे, thank you.
माणूससाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि हा प्रदेशसाठी हे अभिमानाची बात आहे आणि ते लोक बरोबर येत आहे ना, ते आमच्यासाठी चांगलं आहे.
आणि जय गुजरात बद्दल काय सांगायचं? जय गुजरात बद्दल काय?
जय गुजरात, आता मी काय बोलू, ते पॉलिटिशियन पॉलिटिशियन आहे है ना, त्याला त्यांच्या काय युती आहे त्यांच्या बरोबर, त्याला हे बोलायला लागेल है ना. ते अमित शहाच्या समोर ते काय जय गुजरात नाही बोलू शकत असा आहे नाही है ना. तर त्यांना त्यांच्या बरोबर चालायचं आहे, त्यांच्या बरोबर जायचं आहे, तर त्यांना जय गुजरात बोलायलाच लागेल ना. पण इथे इथे.
आणि मराठी म- मराठी अं, प्रत्येक ह्या महाराष्ट्रामध्ये मरा- मराठी प्रत्येक आली पा- आली पाहिजे. बाळासाहेब ठाकरे नंतर ना, अं, जर जर गाडा कोण सांभाळायचा असेल तर राजसाहेब आणि उद्धव साहेब हे एकत्र येऊनच पुढे लढा येऊ शकतात. आणि महाराष्ट्राला हे गरज आहे की येणाऱ्या काळामध्ये जर ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे आणि टिकणारच, त्यासाठी प्रत्येक कोणी उत्तर भारतीय राहू दे, त्यांना मराठी आलीच पाहिजे. जर नस नसेल येत तर ते शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर उगाच विनाकारण एखादं दोन करून काही वेगळं कृत्य करू नये. तर आमचा एवढाच सल्ला आहे, हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कोणी राहील कुठलाही उत्तर भारतीय, त्यांना मराठी अगोदर शिकावं आणि क- जे काही कृत्य करतील त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण शिरमा जे मराठी काय आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण शिरमा काय आहे ते दाखवल. आणि ठाकरे ब्रँड हा शेवटपर्यंत श्वासापर्यंत हा महाराष्ट्रामध्ये जिवंत राहिला पाहिजे आणि जिवंत राहणार आहे.
आणि एम एन एस चे जे कार्यकर्ता आहे, जे जे दादागिरी करतात, जे उत्तर भारतीला मारतात, त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं?
हम्म.
चुकीचे आहे काय आहे?
नाही, अं, त्यामध्ये दोन बाजू नाण्याच्या अशा आहेत की पहिली गोष्ट, जे उत्तर भारतीय आहेत तर ते महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्र जे लोक आहेत तर अगोदर मराठी माणसाचा हक्क आहे, तर नंतर मग ते उत्तर भारतीय असेल, कोणी असेल, कुठल्याही देशातला असेल, तर पहिला हक्क हा मराठी माणसाचा आहे. तर दुसरी गोष्ट, तर ते बाहेरून लोंढे जे येतात त्यांना कळायला काही पाहिजे की बाबा आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय, की मराठी माणसाच्या तोंडातला घास हिसकावून घेतो, अगोदर आपण धंदा पाणी करतोय, केलं पाहिजे, पण कायद्याला संविधानाला धरून केलं पाहिजे. उगाचच कोणातले मराठी माणसाला डिवचून ते धंदा करू नये आणि काहीतरी बोलून वेगळं डिवचू नये. ह्यासाठी त्या उत्तर भारतीयांचं खूप मोठं नुकसान त्यांनी त्यांच्या पायावर करून घेत आहेत.
पण जे मारतात ते चुकीचे आहे की काय?
नाही, अम, अ, जर त्यांनी चुकलं तर मारणं हे योग्य असं मी समजतोय. जर काही जर उगाच मारहाण करत असेल तर ते काहीशी ते अ, एक चुकीची पद्धत आहे. जर उगाच मारत असेल तर, जर ते दोषी असेल तर मारणं ठीक आहे, तर चुकीचं जर बोलत असेल तर ते अवघड आहे.
आपण बघतो एवढं काय नाही, तर त्यावर तुम्ही काय बोलणार?
अच्छा,
आपण ऍज मराठी माणसं कुठे चुकलंय?
नाही नाही, मला मुळातच सांगायचं आहे तर हा छत्रपती शिवाजी महाराजपासून आपला महाराष्ट्र हा देश हे महाराजपासून अगोदरपासून स्वराज्य निर्माण केलेलं आहे मुळातच. तर इथं बाहेर येऊन येण्याचं कारण हे देशातील संविधान अगोदर तुम्हाला मान्यता देतं. कोणताही व्यक्ती असू दे, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही जातीचा, तर ते लोंढ कोणी असू दे त्यांना अधिकार देतो.
त्यामुळे संविधान काय म्हणतं आपलं, कोणताही जर व्यक्ती येत असेल तर ते करून खाऊ दे आणि ते स्वतःच्या पायावर उभं होऊ दे. पण इथं येऊन दादागिरी आणि उत्तर भारतीयाची दादागिरी हिथं मुळीच खपवून घेणार नाही. कारण का, जर त्यांना धंदा करायचा असेल तर मराठी शिकावंच लागणार आहे आणि मराठीतच बोलावं लागणार आहे. कारण का, जर त्यांनी मराठीत बोलले तर त्यांना उलट आमच्या मराठी माणसं त्यांना सपोर्ट करतील, जेणेकरून धंदा रुपये दहा रुपये ते वा- वाढू शकतील. ह्या पद्धतीने आम्ही महाराष्ट्र निर्माण सेवा असेल, उद्धव साहेबांची शिवसेना असेल, प्रत्येक गट तरी आम्ही त्यांच्या मागे राहू. पण त्यांनी व्यवस्थित महाराष्ट्राचे जे कायदे आहेत, जे कलमात, जे संविधान आहे त्यानुसार वागलं पाहिजे आणि त्यांच्यावर अन्याय होणार नाही हे आम्ही अपेक्षा जर त्यांनी व्यवस्थित धंदा केला तर.
सर, आज विजय मेळाव्यासाठी जात आहे, काय सांगाल?
विजय मेळावा म्हणजे आजचा आनंद आनंदाचा क्षण आहे. दोन्ही ठाकरे बंधू आज एका व्यासपीठावर येत आहेत. मग आमचंच नाही, महाराष्ट्र निर्माण सेना आणि शिवसेना, त्यापेक्षा महाराष्ट्राची जनता आज या दोन्ही बंधूंना व्यासपीठावर बघायला मिळतं. एकोणीस वर्षाच्या नंतर ते दोन्ही बंधू ठाकरे बंधू एकत्र येतात. सगळ्यांची अपेक्षा आहे की हे दोन्ही बंधू काय बोलतात. मी एवढंच सांगेन, महाराष्ट्राच्या हितासाठी दोघं एकत्र येतात आणि यांचा सन्मान मान हा महाराष्ट्राची जनता करणार आहे आणि त्यांना एका वेगळ्या स्थानावर नेणार आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे आनंदात आहे.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा. ठाकरे साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना मनसैनिकांचा, मराठी माणसाचा.
मराठी माणसाचा, मराठी माणसाचा. शिवसेना ठाकरे बंधूंचा, शिवसेना मनसे ठाकरे बंधूंचा, मराठी माणसांचा.
उद्धव साहेब, राजसाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राजसाहेब, उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल, कार्यकर्त्यांमध्ये देखील उत्साह आहे, हिंदी सभेच्या विरोधातला जी आर रद्द केला.
आम्हाला आनंद आहे, प्रचंड आनंद आहे. समुद्राला उधाण आलंय, तसं इथे मनसैनिक शिवसैनिकांच्या आनंदाला उधाण आलंय. बाळासाहेब असते तर त्यांनी आनंद अश्रू, कणखर व्यक्तिमत्व, मा गेल्यानंतरही त्यांनी अश्रू कोणाला दाखवले नाही, पण ते आज अश्रू आम्हाला पाहायला मिळाले असते असं आम्ही इमॅजिन करतोय आणि म्हणूनच बाळासाहेब thank you असं म्हणतोय.
कालपर्यंत सत्ताधारी हे असं म्हणत होते की विरो उद्धव ठाकरे यांनी विजय मेळावा नाही तर पश्चाताप मेळावा म्हणून साजरा केला पाहिजे. तर
तुम्हाला आजचा दिवस आहे ना, या सगळ्या विरोधकांना आम्ही माफ केलंय, कारण आम्हाला आनंद घ्यायचा आहे.
या मेळाव्यामधून विरोधकांना काही उत्तर मिळेल?
ते दोन भाऊ काय बोलतील याचं कोणी सांगू शकत नाही. जे बोलतील ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील, जे बोलतील ते मराठी माणसाच्या हिताचं आणि आमच्या बरोबर असलेले आदर भाषिक सुद्धा सुरक्षित राहतील, कारण ह्याच्याही आधी आम्ही सुरक्षित ठेवले आहेत. त्यामुळे नीट सगळं चांगलं होईल.
मराठी माणूस एकवटलेला बघताना खूप आनंद वाटतोय आणि कुठेतरी या महाराष्ट्रात एक बदल व्हायला पाहिजे या अनुषंगाने आलेली लोक आहेत. बघूया आता पुढे आतमध्ये काय होतं त्या उत्सुकतेने आम्ही
राजू पाटील साहेबांनी
कुठेतरी टीका केली आहे की जिहाद यांची सभा आहे, हिंदू
जिहाद यांची सभा आहे असं नितेश राणे म्हणतात आहे. राजू पाटीलजी
त्यांच्या जुन्या व्हिडिओ क्लिप बघा आणि मग त्यांना बोलू दे. ते जसं जशी बाजी असेल तशी बोलणारी माणसं आहेत, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. आज आजचा शुभ दिवस आहे मराठी माणसासाठी. मला वाटतं अशा लोकांबद्दल बोलून आम्हाला इथे घाण नाही करायची.
सुधीर मुनगंटीवार असं म्हणतात की जर दोन भावांना मराठीबद्दल एवढा पुळका असेल तर त्यांनी एक पक्ष स्थापन करून हे राजकारण करावं.
बघू, आम्ही विचार करू ना.
जय गुजरातचा नारा काल
उपमुख्यमंत्र्यांचा जय गुजरातचा नारा आहे, जय गुजरातचा नारा
त्यांच्या पार्टीच्या अनुषंगाने दिलेला नारा आहे तो. त्यांची पार्टी तीच आहे, भाजपच त्यांची पार्टी.
त्यांचे पक्षप्रमुख कोण आहेत?
अमित शहा. नाही, आज तरी किमान मराठीच्या मुद्द्यावर दोघे एकत्र आहेत, पुढे आम्ही काय सांगू शकत नाही. हा विषय बीएमसी इलेक्शनचा नाहीये. जो हिंदी सक्ती बाबतीत जी आर काढून सरकारने सुरुवात केलेली आहे आणि त्याच्यातनं झालेला मराठी माणसाच्या मनातला उद्रेक आहे, त्या अनुषंगाने आजचा दिवस आहे. याला बीएमसी इलेक्शन किंवा येणाऱ्या आगामी निवडणुका या अनुषंगाने कोणी बघूही नये.
हिंदी मराठी मराठी भाषा, मराठी कलाकारांसाठी, मराठी माणसासाठी जो हा सोहळा चालला तो खूप महत्वाचा.
लहानपणापासून मुंबईत राहिला, एकोणीस वर्षानंतर आता हे दोन भाऊ एकत्र आहेत, काय?
हो, तुमच्या माध्यमातून ही गोष्ट कळते, पण नेहमीच आम्हा सगळ्या मराठी कलाकारांसाठी उभे राहिलेले नेहमीच.
राजकीयदृष्ट्या या दोन्ही भावांनी एकत्र यावं अशी इच्छा आहे मराठी कलाकारांची.
करणार आहे आपल्या सगळ्यांनाच आणि आज साहेब काय बोलते ते ऐकण्यासाठी चालू.
काय अपेक्षा आज काय
काय छान छान आहे. मी प्रचंड उत्सुक आहे ह्या कार्यक्रमाला आणि ह्या सोहळ्याला. साहेब काय बोलणार त्याबद्दल पण खूप छान वाटतं. नाही, मी काय सांगणार बाळा, मी हा हा सोहळा अनुभवण्यासाठी चालू.
मराठी भाषेचं महत्व दादा, मराठी भाषेचं महत्वासाठी
माध्यम कृपया आपण नेमून दिलेल्या जागेवर जायचंय.
जय गुजरात बद्दल काय सांगायचं तुम्हाला? जे नारा गाजवला.
मला फक्त एकच आवाज गुंजतो, तो म्हणजे जय महाराष्ट्र, महाराष्ट्र माझा. आणि मराठी माणसांच्या हितासाठी म्हणून आपण काम केलं पाहिजे. आमच्या सगळ्यांसाठी दिवाळीचा सण आहे आणि आम्ही आज सगळेजण दिवाळी साजरी करणार आहोत. मराठी माणसांच्या हितासाठी.
मराठी माणसाच्या अस्मितेसाठी आणि मराठी माणसांवर होणाऱ्या अन्यायासाठी म्हणून ही आजची ऐतिहासिक बैठक आहे.
ऐकायला झालं सर.
ते सर्व बोलू दे.
मराठी भाषेचं महत्व या महाराष्ट्रामध्ये जो जो राहतो, ज्या ज्या राज्यामध्ये जो राहतो त्याला त्या राज्याविषयी, राज्याच्या भाषेविषयी प्रेम असणं साहजिकच आहे. आणि आम्ही देखील या महाराष्ट्रामध्ये राहतो, आमची मातृभाषा ही मराठी आहे. आमची भाषा ही मराठी असल्यामुळे साहजिकच आम्हाला मराठी भाषेचा अभिमान असणारच. आणि म्हणून काही मराठी या महाराष्ट्रामध्ये राहून मराठी गोष्टी जे परप्रांतीय ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये खाल्लं, या महाराष्ट्राचं मीठ खाल्लं, या महाराष्ट्रामध्ये मोठे झाले, या महाराष्ट्रामध्ये त्यांनी स्वतःचं कुटुंब पोसलं, सगळी आयुष्य केली, आणि ते जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आमचीच जर बुराई करत असेल मराठी माणसाची, मराठी माणसाला जर दादागिरी करत असेल, ते लांछनास्पद आहे आणि यांच्याकडून निषेध झाला पाहिजे.
तू तू प्रेम कर, तुला नाही येत लावायला, ते कनेक्ट नाही होत तुला. धर बघ, मी पकडते.
या मागचं कारण म्हणजे जे सत्तेमध्ये बसलेले मराठी नेते, सत्तेमध्ये बसलेले जे मराठी नेते आहेत, हेच कुठेतरी गळचेपी भूमिका घेत आहेत. तर त्याला कारण म्हणजे ते कुठेतरी दिल्लीच्या नेत्यांच्या कुठेतरी दबावाखाली आहेत आणि त्यांना केवळ खुश करण्यासाठी मराठी माणूस आपलाच आहे, त्याला दुखवलं तरी चालेल, पण परप्रांतीयांना जी आपली वोट बँक आहे त्यांना खुश केलं तर आपल्यावर दिल्लीची मर्जी राहील, अशा प्रकारे जे घाणेरडे काम करतायत. आणि त्यांना कुठेतरी आज माननीय राजसाहेबांच्या, उद्धव साहेबांच्या माध्यमातून त्यांनी हात एकमेकांना हे केल्यामुळे, जवळ केल्यामुळे संपूर्ण या महाराष्ट्राचा मराठी माणूस एकवटलेला आहे आणि ही चांगली जमेची बाजू आहे. आपण जसं
उद्या एकनाथ शिंदेने अ, जय मराठा जय गुजरातचा नारा गाजवला, त्याबद्दल काय सांगाल तुम्हाला?
चार्जिंग संपलं नाही, आहे चार्जिंग.
जय गुजरात.
ना त्याच गोष्टीचा निषेध आम्ही केला, सारा महाराष्ट्राने केला की हे म्हणजे किती लाचारी. तुम्ही एकीकडे म्हणता की आमची बाळासाहेबांची खरी शिवसेना, धनुष्यबाण तुम्ही सगळे मॅरेज करून चोरलं, बरोबर, त्यानंतर तुम्ही तो पक्ष चोरलात. बाळासाहेब आमचे, ज्या बाळासाहेबांनी ज्या मुलाला जन्म दिला त्या उद्धव साहेबांची ती शिवसेना नाहीये, ठाकरे कुटुंबाची ती शिवसेना नाहीये. ही शिवसेना मुळात आमची, आम्ही ओरिजिनल त्याचे मालक आहोत. अशा प्रकारे सगळं मॅरेज करून केलं आणि मग त्या बाळासाहेबांनी जर वाट ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही म्हणता की शिवसेना आमची आहे म्हणून, बाळासाहेबांची शिवसेना आमची आहे म्हणून, मग ते जे जय गुजरात आणि जे इतर काही प्रांतांच्या गोष्ट करताना त्याच्यावर त्यांनी भान ठेवायला पाहिजे होतं की आपण काय बोलतोय.
आणि दोन्ही बंधू एकत्र येणार येत्या वीस वर्षानंतर, काय सांगेल तुम्हाला?
नाही, नाही, आनंदाची गोष्ट आहे. संपूर्ण वातावरण दिवाळीसारखं प्रफुल्लित झालेलं आहे. हे दोन भावांनी हात एकत्र केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र कशा प्रकारे एकवटला, तिची ताकद कशी एकवटली, मराठी ताकद कशी एक झाली, आणि म्हणून त्यासाठी म्हणून हा आजचा दिवस आमच्यासाठी अतिशय आनंदाचा आहे. आज दोघे बंधू एकत्र येतात आम्हाला फार आनंद आहे. नॉर्मल चांगला आहे. आम्ही पण आम्ही आमच्या पण.
जय महाराष्ट्र बोलत होता आणि जय गुजरात बोलत आहे. गुजरात जय आम्हाला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहोत, तुम्हाला जय महाराष्ट्र कसं बोलायचं नंतर तुम्ही बोला. उत्तर भारतीय मला मला प्रेम आहे, पण मराठी भाषा काही फायदे आहे आणि ते भाषा आहे, चांगली भाषा आहे, प्रेमाची भाषा आहे, ते शिकायला पाहिजे. आनंदाची गोष्ट आहे, उत्साहाची गोष्ट आहे. हा आनंदाचा क्षण आणि सा- डोळ्यात एक वर्षासाठी जास्त. किती दोघं भाऊ एकत्र आले, सत्ते आले की गुजरातला निघून जावं लागतं. नाही नाही, आता आज आमच्यासाठी आनंद असू आम्हाला त्या दुःखात झालं.
आम्हाला खूप आनंद होतो. एक शिवसेना उपनेता म्हणून सांगते की आता खरं महाराष्ट्राचं राजकारण बदलेल आणि शंभर नाही तर एक लाख टक्का आमची मुंबई आणि मराठी माणूस हातात येईल हे आम्हाला खात्री आहे. कारण हे दोघंत्र येण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक अगदी अभिषेक असेल किंवा देवाला प्रार्थना असेल हे आम्ही करत होतो की आमचे राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र आले पाहिजे. भले लोकांचा जळफळाट होत होता, पण हे दोन्ही एकत्र येण्यासाठी आम्ही शिवसैनिक हे जीवाचं रान करून परमेश्वराजवळ प्रार्थना करत होतो की राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येणं गरजेचं आहे, मराठीसाठी एकत्र गरजेचं आहे, मराठी भाषेसाठी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि म्हणून आजचा हा जल्लोष आहे, हा विजयाचा जल्लोष आहे आणि हा मी तर म्हणेन हा महानगरपालिकेचा सुद्धा जल्लोष आहे.
आणि उत्तर भारताबद्दल काय सांगायचं तुम्हाला? उत्तर भारताबद्दल काय सांगायचं?
उत्तर भारतीय जे महाराष्ट्रात लोक राहतात हे सगळे कोण आहेत? आपले महाराष्ट्रीयन लोक आहेत. मग आपल्या इथं राहतात त्यांनी मराठीच बोललं पाहिजे, मराठीच भाषेत उच्चार केला पाहिजे, मराठीतच दुकानच्या पाट्या लावल्या पाहिजे. तुम्ही तुमच्या राज्यात जाऊन काही करू शकता, आम्ही तिथं येत नाही, पण आमच्या महाराष्ट्रात राहून आमच्या मराठी माणसावर बुरुजगिरी चाललेली आम्हाला आवडणार नाही. त्यामुळे जरी ते असतील तरी आमच्या महाराष्ट्रात मराठ्यासारखंच राहायचं आणि मराठीच भाषा बोलायचं हे आमचं आव्हान आहे त्यांना.
एकनाथ शिंदे जे गुजरातचा नारा नारा गाजवला होता, त्याबद्दल काय सांगता?
तो नारा तिकडे गाजवायचा, आमचा नारा तिथं गाजवून देत नाही, तर तुमचाही अधिकार नाही आमच्या महाराष्ट्रात तुमचा नारा गाजवायचा. नारा महाराष्ट्रात आमचाच चालणार, मराठी माणसाचाच चालणार.
बघा, महाराष्ट्राचा जल्लोष बाहेर बघा. महाराष्ट्राच्या तमाम जनतेची जी इच्छा होते ते आज इथे दिसते.
आणि मराठी भाषेला काय सांगितलं, त्याचं महत्व काय आहे ते सांगितलं.
आता ते सांगतील, ते जे बोलतील ते ऐकण्यासाठी मी उत्सुक आहे.
आणि उद्या जे
गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही.